असंख्य कार्यकर्त्यांचा उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षामध्ये प्रवेश. ये तो झाकी है, पिक्चर अभी बाकी है. स्नेहल जगताप. राज्याच्या राजकारणामध्ये सध्या मोठी उलथापालथ पाहायला मिळत आहे. प्रत्येक नेता आपल्या पक्षवाढीसाठी वेगवेगळ्या पद्धतीने मोर्चे बांधणी करत असतात. महाड पोलादपूर माणगाव विधानसभा मतदारसंघाचे विद्यमान आमदार भरतशेठ गोगावले यांच्याकडून पक्षप्रवेश धमाका जोरात सुरू असतानाच उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या नेत्या स्नेहल जगताप यांनी देखील पक्षप्रवेश धमाका सुरू केला आहे. महाड विधानसभा मतदारसंघाच्या शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या नेत्या स्नेहल माणिक जगताप यांचा शेकडो कार्यकर्त्यांच्या सोबतीने आज निजामपूर विभागाचा झंझावती गणेश दौरा सुरू झाला. यावेळी केळगण कामतवाडी येथील असंख्य कार्यकर्त्यांचा उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षामध्ये प्रवेश घेण्यात आला. यावेळी जिल्हा समन्वयक बळीराम घाग, तालुका प्रमुख गजानन अधिकारी, विधानसभा क्षेत्र प्रमुख जनार्दन मानकर, उपतालुका प्रमुख चंद्रकांत पवार, स्वानंद कामत, ज्येष्ठ शिवसैनिक अनिल मोरे, यशवंत कुर्मे काका, सहसंपर्क प्रमुख भरत देवघरे, विभाग प्रमुख बाबू कळंबे, चिंतामण सत्वे काका, मुंबईचे शिवसैनिक सुभाष कोरपे, विश्वास नटे, निळकंठ साखळे, सुदाम रणपिसे, सुरेंद्र पवार, गोपाळ पानसरे, पवन पवार, लक्ष्मण हळदे, उपविभाग प्रमुख हरेश बागडे, जयदास पवार, संतोष फाळके, एकनाथ साकळे, मोहन नटे, सुरेश यादव, अनंत दिवेकर इत्यादी मान्यवर उपस्थित होते. तसेच प्रवेशकर्त्यांमध्ये प्रामुख्याने महेश कोंडेकर, दत्ताराम हळदे, ताराचंद रानवडे, विनोद उतेकर, लक्ष्मण राणावडे, वारक राणावडे, विजय पवार, रामदास राणावडे, उमेश राणावडे, चंद्रकांत डिगे, सखाराम डिगे, चंद्रकांत सकपाळ, विजय पवार, पांडुरंग राणावडे, दिलीप डिगे इत्यादी प्रमुखांसह प्रवेश केला. JAGRUT MAHARASHTRA NEWS, Ramdas Chavan, Mahad, Raigad.
JAGRUT MAHARASHTRA NEWS चॅनलला आता आपण ट्विटरवरती देखील फॉलो करू शकता. तसेच जागृत महाराष्ट्राच्या वेबसाईटला भेट देण्यासाठी गुगलवर टाईप करा www.jagrutmaharashtranews.com. तसेच जागृत महाराष्ट्राला ट्विटर, इंस्टाग्राम, फेसबुक आणि यूट्यूबला फॉलो करा. तसेच बातम्यांना लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.